ते आडीत्यात पोलीस आडीत्यात कुणी आडे बिचाऱ्याला ते काय घेते ना त्यांच्या रान ऐकून आम्हाला पैसे देते काय? बजरंग दलीवाल्या आडीत्यात पोलीस आडीत्यात ते खाते सारे बजरंग दली बजरंग दली काय अशी कुठं झाली दली कुणा ठो.
नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रात गुरांची खरेदी विक्री बंद असल्याने बीड तालुक्यातील सर्वात मोठा गुरांचा आठवडी बाजार ठप्प झाला असून शेतकरी मात्र आर्थिक संकटात सापडला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की महाराष्ट्रात जनावरे खरेदी विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना रस्त्यात अडवून मारहाण केली जात असल्याचा आरोप करत गुरुवार दिनांक सतरा जुलैपासून महाराष्ट्रात जनावरे खरेदी विक्री बंद करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये जनावरांचा आठवडी बाजार असतो. शेतकरी आपले जनावरे विकून शेतमालासह अन्य दुधावरच्या गाई म्हैस खरेदी किंवा विक्री करत असतो. मात्र गेल्या सात दिवसापासून आठवडी बाजारात व्यापारी येत नसल्याने ग्रामीण भागात याचा मोठा फटका बसला आहे. दरम्यान आज मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी बीड येथील सर्वात मोठ्या हिरापूर बाजारात आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी शेतकरी आपले जनावरे बीड तालुक्यातील हिरापूर बाजारात आणत आहेत. मात्र व्यापाऱ्यांनी खरेदी विक्री बंद ठेवल्याने शेतकऱ्यांना आल्यापायी आपले जनावरे परत घेऊन जाण्याची वेळ आली असून व्यापाऱ्यांच्या या निर्णयामुळे शेतकरी मात्र संकटात सापडला आहे. काय म्हणाले बाजारात येणारे शेतकरी, पहा हा सविस्तर व्हिडिओ.
काय नाव आहे आणि कशासाठी आले होते बाजारात?
कैलास लक्ष कैलास लक्ष्मण तकीक बैल विकायला आलो.
विकला नाही का?
नाही ना,
काय झालंय?
हे बाजार एक घ्याय ना कोणी, खत पेरणी ह्याला पैसे नाही, काही नाही, बैल शिकानात दुष्काळ पडलाय ओला.
कोणत्या कारणाने खरेदी विक्री बंद आहे?
अं, ते बजरंग दलचे लोक धरतात ना गाड्या कोणी बी काही बी, त्यामुळे इकानात बैल.
तुमचं कुठले आहेत आणि कशासाठी अं, बाजारात आले होते?
नवनाथ देवराव तुपसौंदर खोकरमुख. बैल विकायला आणलेले आहेत. बैलाला गिराईकच नाही.
का गिरेक नाही, कशामुळे, काय त्रास आहे?
तर असे गाड्या अडवतात रस्त्याने.
कोण अडवतंय?
कोण आता हे तुमचे लोक कोण असतील ते लोक गाड्या अडवतात, बैल गोशालेमध्ये टाकतात. नेमकं कारण काय? कसले पेताडने यायचं, गाड्या अडवायच्या मध्ये बैल पुन्हा आमच्या ड्रायव्हरला हाणतात. असे चाललंय खेळ सारा रस्त्याने.
आज बाजार भरलाय का?
का नॉर्मल बाजार भरलाय थोडा, गिराईकच नाही.
ग्राहक नाही.
काय करायचं शेतकऱ्यांनी? तर व्यापाऱ्यावर अवलंबून आहे ना, व्यापारी धंदे पण पडल्यामुळे आमच्या मालाला गिराईक कोणतं आहे? असा खेळ आहे सारा.
क्या नाम क्या नाम है और कहाँ से आए हो?
<clears throat> मेरा नाम शेख शफीक है, मैं मालापुरी का रहने वाला, बीड जिले का. ये बैला बेचने को लाए ले मैंने. बैला मेरे एक लाख पचपन हजार के लिए वाले काम के टेम्पो. आदमी को खत को बीज को पैसे ना ना उसले बैला बेचने को लाया. इनको कोई साठ को नहीं मांग रहा, कोई सत्तर को नहीं मांग रहा है. इनको बैला को कोई मांग रहा सुधाना नहीं इनको.
किती की जोडी है वो?
ये एक लाख पंचावन्न हजार रुपयाला लिहिल ते महिने. ह्याला मागते साठला, पासष्टला, सत्तरला मागते. हे बैल कुणाला द्यायचे आणि कसं काय करायचं? आम्हाला गरज आहे पैशाची, घ्यायला द्यायला पैसे लागायला. खत आहे, बी आहे, आज अन्न आहे, नेणं आहे, खुरपण आहे, टुरपण आहे. काय करायचं, कसं करायचं? हे बैल कुणाला द्यायचे, काय करायचे, याचा निर्णय लावा आम्हाला तुम्ही. व्यापारी बाहेरचे यायला लागले, हे सगळे धराधऱ्या चालू विनाकारण. व्यापारी माल इथं घेतो, व्यापारी घेतो, पुन्हा बजरंग दल रोडला गाड्या आडीत आडीत तर नेतात माल कुठं सोडते ते? चार दिवस माल सोड सांभाळतात, पुन्हा विकून टाकतात माल कुणाला बी. मग हे माल धरा लागले, कुठं ठेवतात, कुठं बांधतात, ह्यांचा बी निर्णय लावा तुम्ही. बोला, आपल्या अडचणी अडचणी बोला.
काय नाव आहे तुमचं, कशासाठी बाजारामध्ये आले होते?
माझं नाव अशोक आहे. माझं अशोक नाव आहे.
पूर्ण नाव सांग.
अशोक.
काय आणलं होतं बाजारामध्ये?
मी ढेकण मोचा ही वगार आणली होती विकायला. ही काय लागत नाही, काय नाही, हिला गिरायक नाही, कुणी घ्याय नाही. म्हणलं ही वगार कोणी आणि म्हैस घ्यावा दुधाची, सट्ट्यावर बी घ्याय नाही हिला कुणी. हिला गिरायक नाही ना बाजारात, गाड्या धरायला लागली तर व्यापाऱ्याच्या, त्यामुळे कुणी बाजारात याय नाही, व्यापारी नाही तर कुणी कुणी घ्याय नाही हिला.
का विकत नाही?
आता या वगारी हिचं वय झालं एवढं मोठं, बघा ही शिंग हिची, हिला कोण घेणार आहे? हिला गिरायकच नाही कुणी.
महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये जनावर खरेदी विक्री क- करण्यावर बंदी घातण्यात आलेली आहे.
हा,
या कारणामुळे हिरापूरच्या बाजारामध्ये काय फरक पडलेला आहे का?
फरक पडला ना, भरपूर फरक पडलाय बाजारात.
भरपूर फरक पडला. बाजारात यावरच फिरा,
यावरच फिराना तर
कसले यावर व्हायना, यावर थक झालेत लोक, तंग झालेत सगळे. कसलेच लोकांना यावर फिरीत येणार, कारण का खाट जाणार बेकामी झाले, इकतेत लोकांना मांडीवरला जाणार घेते दुधाचं.
हा.
कशामुळे महाराष्ट्रात जनावर खरेदी विक्री बंद करली करण्यात आलेली आहे?
हे बजरंग बजरंग दलावले काय करायला लागले, इकून लोक व्यापाऱ्याचा माल बाहेर गेले की गाठा लागले तर ती पुन्हा दुसऱ्याला विकायला लागले,
तुमचा आरोप आहे की बजरंग दल गाड्या अडवून स्वतः ते जनावर घेतात आणि पुन्हा दुसऱ्या मार्गाने बाजारामध्ये येऊन विकतात.
दुसऱ्या मार्गाने विकित
पैसे घेतात आपल्याकडून तर मागचा माल आणि पुन्हा पैसे आपल्याकडून, पुन्हा मारहाण.
आणि लूट व्यापारीची व्हायला लागली याच्यात, शेतकऱ्याची नुकसान व्हायला लागली, साऱ्या शेतकऱ्याची नुकसान आहे याच्यात. हो, शेतकऱ्याची नुकसान आहे
नाही नाही, पुन्हा मारहाण, पुन्हा कुटाने, पुन्हा पैशाची लूट,
पुन्हा दादागिरी करायची, गुंडगिरी करायची, लुटाच्या गाड्या परत वाढल्या वायल्या वाटाने विकून टाकायची, परत चोर वाटाने विकून टाकायची परत.
पुन्हा पैशाची लूट करते.
जी सत्य हकीकत आहे, बाजारची परिस्थिती बेकार झालेली आहे,
लोकांना अडचण यायला लागली ना,
प्रशासन ह्याच्याकडे काय प्रशासनाने
लोकांना सगळ्या अडचणी यायला लागल्यात आणि शेतकऱ्याला नुसती
शेतकऱ्याला किती अडचण आहे.
लक्ष द्यावा, प्रशासनाने काय लक्ष द्यावं ह्याच्याकडे.
अडचणी यायला लागल्यात.
काही गोरगरीब जनता गोरगरीब जनता मरायला लागली ह्याच्यामध्ये.
शेतकऱ्याचा जाणार कुणी सट्टे सुद्धा घ्याय नाही.
काय मागणी कराल सरकारला, काय मागणी कराल?
सरकारने सरकारला एवढीच मागणी करावं की हे खाट्या जाणारला काय अडचण नाही कायला.